नमस्कार मंडळी, मी मोनिका तुम्हा सर्वांचं आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनपूर्वक स्वागत करते. मागील भागात मी तुम्हाला कंटुरल्याचा वेल हा कसा असतो, कंटुरले या वेलावर कशा पद्धतीनं येतात ते दाखवलं. आता आजच्या भागात मी तुम्हाला ह्या कंटुरल्यांची कोरडी भाजी ही करून दाखवणार आहे. याची तुम्ही रश्श्यावाली भाजीसुद्धा अगदी छान पद्धतीनं करू शकता. दाण्याचा कूट म्हणजेच शेंगदाण्याचा कूट घालून सुद्धा ही भाजी खूप छान लागते. पण आज आम्हाला कोरडी भाजी खायची होती, त्यामुळे मी आज ही कोरडी भाजी बनवत आहे. आपण कुठलीही भाजी चिरण्याच्या अगोदर धुवावी, जेणेकरून त्याच्यातील जे जीवनसत्व असतात ते टिकून राहतात आणि आपल्याला त्याचा फायदा होतो. म्हणूनच सुरुवातीला कुठलीही भाजी ही स्वच्छ पाण्याने दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यावी आणि नंतर ती चिरायला घ्यावी. तर कंटुरले हे तसे कोवळेच होते, त्यामुळे अगदी काही बिया त्याच्यात नव्हत्या. दोन चारच जे मोठे मोठे कंटुरले होते त्याच्यात थोड्या जाड बिया होत्या, त्या मी काढून घेतल्यात, जरा लालसर झालेल्या. बाकीच्या सगळ्या ज्या कंटुरल्यामधील बिया होत्या त्या कोवळ्याच होत्या, त्यामुळे मी ते सरसकट चिरून घेतलेत. कढई गॅसवर तापत ठेवली आणि तूप त्याच्यात मी दोन चमचे घालणार आहे. तेलात सुद्धा ही भाजी करतात, परंतु आज मला तुपात ही भाजी करायची होती म्हणून दोन चमचे त्याच्यात तूप घालून घेत आहे. तूप वितळलं म्हणजेच गरम झालं की त्यात जिरं हे अर्धा चमचा घालून घेतलं. जिरं तळतळायला लागलं की आपले जे लसूण आहेत ते आपण खलबत्त्यात ठेचून घेणार आहोत आणि त्यासोबतच लाल तिखट हे त्याच्यात मिक्स करून लसणाचं तिखट बनवून घेणार आहोत आणि नंतर ते आपण भाजीत टाकायला घेणार आहोत. गॅस मंदच ठेवलेला आहे आणि आता त्याच्यात हा जो अर्धा टमाटा आहे बारीक कापून घेतलेला तो घातला.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा. मंगलमंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. श्री शंभो शिव शंकर नमामि शंकर नमामि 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 शंकर नमो नमः. सुख करता तू दुःख हरता.
गणपती बाप्पा मोरया.
आता बारीक कापलेले जे आपले कंटुरले आहेत ते मी ह्या कढईत घालून घेत आहे आणि मस्त असं त्याला त्या तुपात परतून घेणार आहोत आणि झाकण ठेवून थोडा वेळ शिजू देऊया. झाकण उघडून आता चेक करूया की कंटुरले हे आपले शिजत आलेत की नाही. साधारणतः सत्तर ते ऐंशी टक्के हे कंटुरले शिजल्यानंतर आपण त्याच्यात लसणाचं तिखट घालणार आहोत. तर आता बघा, आपल्याला लगेच कळतं की कंटुरले हे शिजलेत की नाही. तर असं चमच्याने त्यांना फोडून बघायचं की शिजले आहेत का नाही. तर बऱ्यापैकी कंटुरले हे शिजले आहेत आणि लवकर शिजतात, जास्त काही त्यांना वेळ लागत नाही. तर आता जे लसणाचं तिखट बनवलेलं होतं तर ते घालून घेतलं आणि त्याच्यात आणखी हळद घालूया थोडीशी आणि मस्त असे त्यांना पुन्हा एकत्र करून घेऊया. हळद आणि जे लाल तिखट आहे ते कंटुरल्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल या पद्धतीनं चांगलं एकसारखं करून घेऊया. तर सगळ्यात शेवटी भाजीत मीठ घातलं आणि पुन्हा चांगलं परतून घेतलं. तर कंटुरले हे आपले शिजलेले आहेत, पण त्याला एक वाफ येण्यासाठी झाकण पुन्हा ठेवलं आणि गॅस मी आता बंद करून घेणार आहे. आणि गॅस बंद झाल्यानंतर आता बघा तुम्हाला ताटलीतसुद्धा मी काढून दाखवते की कंटुरले हे आपले शिजलेले आहेत. तर हाताने सहज ते असे स्मॅश होतात, म्हणजे आपले कंटुरले हे शिजत आलेले आहे. आता ह्याच ताटलीत मी हे कंटुरले काढून घेणार आहेत आणि आम्ही आता जेवायलाच बसतो आहोत. तर तुम्हीसुद्धा नक्कीच अशा पद्धतीनं रानभाज्या ह्या जरूर बनवा आणि त्याचा आस्वाद घ्या. पुन्हा भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वस्त राहा, मस्त खा.